माया तुमच्या क्षणी. शब्द सुमणे माझे आपणास सेवापूर्तीच्या दिनी. तुम्ही आहात आमचे योग गुरु, तुम्ही आहात आमचे योग गुरु. स्तुती सुमनांची सुरुवात कोठून करू, स्तुती सुमनांची सुरुवात कोठून करू? मार्गदर्शन तुमच्याच, तुमच्याच मार्गदर्शनामुळे सुरतगाव केंद्र होते सुरू. ना पदाचा गर्व, ना पदाचा गर्व, सामर्थ्यशाली पर्वत जणू तुम्ही मेरू. ना पदाचा गर्व, सामर्थ्यशाली पर्वत जणू तुम्ही मेरू. सातत्याने कर्तव्याचे, सातत्याने कर्तव्याचे असतात तुमच्या ध्यानी मनी. शब्द सुमणे माझे सेवापूर्तीच्या दिनी. साथ नि कौतुक, साथ नि कौतुक नेहमीच करता जोमाने. योगासने प्राणायाम दररोज करता नेमाने. जगण्याची कार्यपद्धती जरी आहे अभिमानाने, जगण्याची कार्यपद्धती जरी आहे अभिमानाने, विद्यार्थी ज्ञानदानासाठी कायम ठरवले होते झिजवले. विद्यार्थी ज्ञानदानासाठी कायम ठरवले होते झिजणे. आरोग्य आनंद मिळो तुमच्या भावी जीवनी. शब्द सुमणे माझे आपणा सेवापूर्तीच्या दिनी. आज आहे, आज आहे हा सुखदुःखाचा सोहळा, आज आहे हा सुखदुःखाचा सोहळा, भरलाय सुरतगाव केंद्रातील शिक्षकांचा मेळा. जरी आम्हा तुम्हा मिळत आहेत दुःखांच्या कळा, जरी आम्हा तुम्हा मिळत आहेत दुःखांच्या कळा, तरीही तरीही शुभेच्छा रूपी शब्दांच्या अर्पण करतोय माळा, तरीही शुभेच्छा रूपी शब्दांच्या अर्पण करतोय माळा. म्हणूनच आजच्या दिवशी, म्हणूनच आजच्या दिवशी अट्टहासाची ही वाणी, अट्टहासाची ही वाणी, शब्द सुमणे माझे आपणास सेवापूर्तीच्या दिनी. शब्द सुमणे माझे आपणास सेवापूर्तीच्या दिनी. खूप खूप धन्यवाद मॅडम.